शेती व कृषी उद्योगाचे भविष्य बदलणाऱ्या फ्युचर ॲग्रिकल्चर लीडर्स ऑफ इंडियाच्या अकराव्या अधिवेशन जैन हिल्स येथे सुरू आहे. दरम्यान इनोव्हेशन व बिझनेस प्लॅन स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. फाली अकरावे अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात जैन हिल्सच्या आकाश ग्राउंडवर ॲग्रीटेक इनोव्हेशन स्पर्धा घेण्यात आली. त्यात संपूर्ण महाराष्ट्रातून एकसष्ट इनोव्हेशन फालीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. शेती उपयुक्त शाश्वत सोल्युशन काढण्याचा प्रयत्न यातून दिसून आला. फाली इनोव्हेशन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जळगावच्या अनुभूती निवासी स्कूलला प्राप्त झाले. यावेळी डॉक्टर बी बी पटनायक, नॅन्सी बॅरी, जैन इरिगेशनचे सहव्यवस्थापकीय संचालक अतुल जैन, ॲग्रीवाईज कंपनीचे सूरज पानपट्टे, सी पी एलचे गणेश निकम, गोदरेज ॲग्रोवेटचे डॉक्टर रमेश पटाले, डॉक्टर विनोद चौधरी अनेकांची उपस्थिती होती. धर्मेंद्र राजपूत, JalgaonTimesnews.
नमस्कार, माझं नाव शैलेंद्र दामोदर जाधव. मी I T C agri business डिव्हिजनमधून आलो आहे. आज इथे JainIrigeshan जैन हिल्स सेंटर आहे, इथे फली कन्व्हेन्शन अकरावा व्हर्जन सुरू आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना ॲग्रिकल्चरमध्ये कसं तंत्रज्ञान घेता येईल, त्याच्यामध्ये कसा व्यवसाय निर्माण करता येईल, त्याच्यावरती शिक्षण दिलं जातं. गेल्या अकरा वर्षापासून हा अ, कार्यक्रम राबवला जात आहे आणि जैन व्यतिरिक्त याच्यामध्ये गोदरेज ॲग्रोवेट, I T C, U P L अशा वेगवेगळ्या बारा कंपन्या मिळून याला प्रोत्साहन देत आहेत. C S R funding through आम्हाला नवीन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना ॲग्रिकल्चरमध्ये नवीन चॅलेंज कसे टॅकल करता येतील आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कमीत कमी खर्चामध्ये चांगले चांगले उपाय काय करता येईल, याच्यावरती वेगवेगळे इथे संशोधन चालू आहे आणि खूप चांगले विचार आहेत. विद्यार्थ्यांचे जे नवीन आयडिया आहेत किंवा नवीन बिझनेस कॉन्सेप्ट आहे किंवा एक्झिस्टिंग प्रॉब्लेमला जे उपस्थित प्रॉब्लेम आहे सध्याचे, त्याच्यावरती नवीन सोल्युशन काय करता येईल. आठवी, नववी, दहावी या विद्यार्थ्यांना इतक्या चांगल्या पद्धतीने ट्रेन केलेलं आहे. आम्हाला इथे सहभाग करून आज खूप आनंद झाला. धन्यवाद.
माझे नाव ऋतुजा भारसके. मी इयत्ता नवव्या वर्गाची विद्यार्थिनी. परशुराम नाईक विद्यालय, बोरगाव मंजू, मी या शाळेची विद्यार्थिनी. आमच्या मॉडेलचे नाव urea based pollutant absorb system. इथे आपण म्हणजे इथे हार्मफुल गॅसेस आहे, इथे एक्झॉस्ट फॅन आहे. या एक्झॉस्ट फॅन जो काही हार्मफुल गॅसेस आहे, इथून या पाईपमधून इथे येतो आणि इथे आल्यानंतर तो कार्बनमध्ये आम्ही जो युरिया हे केलेला आहे, पॅक केलेला आहे कॉटनमध्ये, तो इकडे येऊन कन्वर्ट होतो आणि कन्व कन्वर्ट झाल्यानंतर इकडून हार्मलेस गॅस बाहेर पडतोय. तुम्हाला दिसतंय की इथून हार्मलेस गॅस बाहेर पडतोय म्हणून. तर हार्मफुल गॅसेस कोणते कोणते हार्मफुल गॅसेस कोणकोणते आहेत? तर हार्मफुल गॅसेस आहे oxide of sulphur, oxide of nitrogen, carb carbon monohydrate हे आहेत आणि harmless gases water vapour, nitrogen, carbon dioxide हे हे आहे.
नमस्ते, मेरा नाम है आरव और मैं आज आया हूँ एक सोल्यूशन के साथ। सोल्यूशन फर्टिलाइज़र का। फर्टिलाइज़र आजकल न्यूज़ में आई आ रहा ही होगा कि फर्टिलाइज़र अडल्ट्रेशन के बारे में। तो फर्टिलाइज़र अडल्ट्रेशन को टैकल कैसे किया जाए? इसको टैकल करने का सिर्फ एक ही तरीका है और वो है हमारा innovation Fertilize. Fertilize comes up with the chemicals and equipments that helps to test and tell the results if it is adulterated or not. Now, this is our uh, list that uh, tells about the fertilizer we can test and we can say that it is adulterated or not. Now, comes to our future plan. Our future plan is A I, as A I is the future. We, are, we, we will use spectrometer as to detect the color of the fertilizer as it is real, uh, as it is as it is or not. If it is denser or it is rarer, then it is uh, a bit adulterated. So it tells that the fertilizer is not uh, fertilizer is adulterated or not. Our device is a solution for all farmers as it is portable. It comes up with one forty plus tests, and last but not the least, it is of just one ninety-nine rupees only. It comes up with iron fillings. It comes up with it comes up with urea. It comes up with uh, parathiamine, and also with a manual which comes up in Hindi, English and even Marathi. Thank you.
मैं doctor B B Patnaik, independent director एवं non executive chairman star star agri group में हूँ। मैं दो दिन यहाँ फाली इलेवन जो कन्वेंशन है उसमें पार्टिसिपेट किया और स्टार एग्री पिछले छः साल से जो फाली फाली प्रोग्राम है future agriculture leaders of India, उसको सपोर्ट करती है। ऐसे तो बहुत सारे बड़े बड़े कंपनी I T C, Godrej Agrovet वगैरह इसको सपोर्ट करते हैं, लेकिन ये एक JainIrigeshan सिस्टम्स का प्रयास है बहुत, जो कि बहुत मतलब स्मरणीय है, बहुत प्रेरणादायक है और इसमें हमको शामिल होकर बहुत अच्छा लगा। महाराष्ट्र और मध्य प्रदेश से चुने हुए लगभग सोलह सौ विद्यार्थी इस फाली इलेवन में पार्टिसिपेट कर रहे हैं और ये पहले चरण में जो दो दिन था सत्ताईस अट्ठाईस, इसमें लगभग छः सौ विद्यार्थी आए थे और साठ टीम में उन्होंने बिजनेस प्लान और एग्रीटेक इनोवेशन को उन्होंने अपना प्रदर्शन किया। और हम सारे जो कंपनियां का प्रतिनिधि प्रतिनिधि है, वो मिलकर के उनको जज किए। जज करके उनको हमने पुरस्कार के लिए एक, दो, तीन, चार, पाँच सिलेक्ट किए। और ये देखने वाली चीज़ है, ये जो कक्षा आठ और नौ श्रेणी के छात्र छात्रियाँ हैं, उनमें एग्रीकल्चर के बारे में जानकारी और इस इनके एग्रीकल्चर के बारे में जो उत्साह है, इतने अच्छा है, ये तो मेस्मराइजिंग है।
नमस्कार, माझे नाव मृणाली अजय अडसूळ. आम्ही इयत्ता आठवीमध्ये शिकतो. आमच्या शाळेचे नाव सीताबाई पटवर्धन हायस्कूल कुरुंदवाड आहे. आज आम्ही प्रकल्प तयार केलेला आहे. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे ग्रेन सेपरेटर मशीन. तर आम्ही ह्याच्यासाठी वापरलेले साहित्य म्हणजे लोखंडी स्टँड, विद्युत मोटार, ही सचित्र असलेली चाळण आणि ही पाईप आणि हे स्प्रिंग. तर ह्याच्या पुढची माहिती माझी मैत्रीण सृष्टी देईल.
मा नमस्कार, माझे नाव सृष्टी राहुल माळी. अ, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये जास्त करून धान्य पिकवले जाते. हे धान्य शेतकरी, दलाल आणि व्यापारी आपापल्या गोदामामध्ये साठवून ठेवतात. अ, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की गोदामामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य असतात आणि त्यांचे ज्ञान करण्यात त्वरित काही कारणांमुळे ते एकमेकांमध्ये मिसळले जातात आणि त्यांचे विलगीकरण करण्यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता असते. हे सगळं करण्यामध्ये भरपूर वेळ आणि अ, मेहनतही खूप जाते आणि थोड्याफार प्रमाणात धान्याचीही नासधूस होते. हे सर्व टाळण्यासाठी आम्ही हा प्रकल्प तयार केला आहे. तर याच्या पुढची माहिती माझी फ्रेंड मृणाली सांगेल.